दूध पिऊच नका अशा काही अवस्था आहेत का? किंवा असं कोणी आहे का की ज्यांना असं आवर्जून सांगावं लागेल की तुम्ही दूध पिणं टाळा, तुम्ही दूध पिऊ नका? तर आयुर्वेदशास्त्र असं सांगतं की हो, अशा काही अवस्था आहेत. मित्रांनो, दूध हे पूर्ण अन्न समजलं जातं. म्हणजे एखाद्या लहान बाळाची पूर्ण वाढ केवळ आणि केवळ दुधावर होते, तीही कसलीही कमतरता न जाणवता. किंवा असंही मानलं जातं की ज्यांना लहानपणी आपल्या आईचं दूध भरपूर मिळालेलं आहे त्यांची इम्युनिटी किंवा त्यांची प्रतिकारशक्ती ही पुढे जाऊन खूप चांगली असते. दुधाचे अनेक फायदे सांगितले जातात, ते व्यवहारातही दिसतात. परंतु असं काही आहे का की सांगावं लागेल की तुम्ही दूध पिऊ नका? तर आहे, पाहूयात. नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. पहिली कंडिशन मी अशी सांगेल ती म्हणजे नवीनच आलेल्या तापाची. आयुर्वेद असं सांगतोय की नवज्वरामध्ये दूध देऊ नये. याच संदर्भात माऊलींच्या ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा एक रेफरन्स आलेला आहे. रेफरन्स असा आहे की अर्जुना तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत तरी हे अनुचित संग्राम समयी. अगा गोक्षीर जरी जाहले तरी पथ्यासी नाही म्हणितले, ऐसे निही विष होय सुदले नवज्वरी देता. अर्थात नवज्वरामध्ये दूध चालणार नाही, देऊ नये. आता होतं काय की जर आपल्याला नुकताच ताप आलेला आहे किंवा आपल्याला अधूनमधून ताप येतोय तर त्यावेळी आपली पचनशक्ती ही खूप कमजोर झालेली असते आणि दूध हे कफ वाढवणारं आहे, त्यामुळे कदाचित आम वाढण्याची शक्यता असते आणि म्हणून मग ताप वाढण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच नवज्वरामध्ये किंवा ताप येतोय जातोय अशी कंडिशन असताना दूध देऊ नये असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. पण एकदा का हा ताप पूर्ण बरा झाला तर मात्र दूध आणि तूप हे आवर्जून द्यावं, जेणेकरून शरीराला आलेला थकवा, शरीराला आलेली कमजोरी दूर होते, असं सुद्धा आयुर्वेदाने सांगितले. दुसरी अवस्था आहे अतिसाराची, अर्थात जुलाबाची. जर तुम्हाला जुलाब होत असतील तर तुम्ही दूध पिऊ नये असं शास्त्र सांगतं. कारण दूध आपण बघितलं की ते थोडंसं पचायला जड आहेच, परंतु ते पोट साफ करण्यासाठी सुद्धा मदत करतं, थोडंसं लॅक्झेटिव्ह आहे. आता ऑलरेडी जर जुलाब होत असतील तर पोट साफ व्हायला मदत करणारं दूध इथे घेऊ नका असं शास्त्र सांगतं. आता जी गोष्ट जुलाबाची तीच गोष्ट उदरशूलाची, अर्थात पोटदुखीची. जर तुमचं पोट दुखत असेल तर सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे की पोट का दुखतंय, काय कारणाने दुखतंय याची चिकित्सा करणं, याचा शोध घेणं. आणि अशा अवस्थेमध्ये आपल्या पचनसंस्थेला, आपल्या पोटाला थोडासा आराम देण्याची गरज असते, त्याच्यावर ताण पडणार नाही अशी आवश्यकता असते. आणि म्हणूनच दुधासारखा पौष्टिक पदार्थ पोट दुखत असताना खाऊ नये असं शास्त्र सांगतं. पुढं असं सांगता येईल की आमदोषाच्या अवस्थेमध्ये दूध घेऊ नये असं शास्त्र सांगतं. आमदोष म्हणजे काय, तर तुमची पचनसंस्था पूर्णतः बिघडलेली आहे, तुम्ही काहीही खाल्लं तरी ते व्यवस्थित पचत नाही आहे, त्याचा आम तयार होतोय किंवा एखाद्याला आमवातासारखा आजारच झालेला आहे, तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा दूध घेऊ नये असं सांगितलेलं आहे. तसंच पुढे जाऊन आयुर्वेद असं सांगतोय की कास या व्याधीमध्ये म्हणजे खोकला असताना सुद्धा दूध घेऊ नये. आता इथे अनेकांना प्रश्न पडेल की असं कसं, घसा सुजलेला असताना किंवा घशाचं काही इन्फेक्शन झालेलं असताना, खोकला येत असताना, आवाज बसलेला असताना तर आम्ही दूध आणि हळद घेतो, मग आता ती घ्यावी की नाही? तर सोपं आहे, काळजी करण्याचं कारण नाही. बघा, दूध काय करतंय तर दूध कफ वाढवतंय. तर जेव्हा तुम्हाला असा खोकला आहे की ज्याच्यामध्ये कफदोष दिसतोय, म्हणजे तुमची छाती कफाने भरून गेलेली आहे किंवा खोकताना तुम्हाला बेडके पडतायत, तर अशी अवस्था ही कफज कासाची म्हणजे कफाच्या खोकल्याची असते. इथे फक्त दूध घ्यायचं नाहीये. बाकीच्या अवस्थेमध्ये म्हणजे जर तुमचा कोरडा खोकला आहे किंवा पित्ताचा खोकला आहे, ठसका लागतोय मग खोकला येतोय, तर अशा अवस्थेमध्ये दूध, त्याच्यामध्ये हळद, त्याच्यामध्ये तूप असं घ्यायला सांगितलेलं आहे, ते तिथे तुम्ही घेऊ शकता. पुढची अवस्था अशी सांगता येईल की जर तुम्हाला एखादा असा त्वचारोग झालेला असेल की ज्या त्वचारोगामध्ये स्त्राव येतोय, पू येतोय किंवा पाणी वाहतंय, तर ही अवस्था तुमच्या शरीरामध्ये कफदोष खूप वाढलेला आहे, क्लेद खूप वाढलेला आहे आणि तुमचा अग्नी पूर्ण मंद झालेला आहे याचं निदर्शक आहे. तर अशा त्वचारोगामध्ये सुद्धा दूध घेऊ नये असं सांगितलेलं आहे. तसंच तुमच्या शरीरात जर खूप कफ वाढलेला असेल तर तिथे सुद्धा तुम्ही दूध घेणं टाळलं पाहिजे. याशिवाय पुढं असं सांगता येईल की जर तुमच्या पोटामध्ये जंत आहेत असं तुम्हाला वाटत असेल किंवा जंत असतील असं निदान झालं असेल तरीसुद्धा तुम्ही दूध घेणं टाळलं पाहिजे, विशेषतः लहान मुलांमध्ये. बघा, लहान मुलांना आपण दूध आणि मग ती असतात ना बाजारामध्ये पटकन मोठं करणारी, पटकन वाढ करणारी किंवा विजयी बनवणारी अशी हेल्थ ड्रिंक्स असतात. तर अशी जी हेल्थ ड्रिंक्स आहेत तर त्याच्यातली जी साखर आहे किंवा त्याच्यातलं जे चॉकलेटचा फ्लेवर किंवा चॉकलेटचा अंश आहे आणि दूध हे जे मिश्रण आहे, हे मिश्रण कृमी उत्पन्न करण्यासाठी, पोटामध्ये जंत करण्यासाठी एकदम आयडियल वातावरण तयार करतं. तेव्हा अशा अवस्थेमध्ये दूध देऊ नये किंवा हे जे असे सगळे मिश्रण आहेत ते देऊ नये असं शास्त्र सांगतं. आणि आता बऱ्याच लोकांनी विचारलेला एक प्रश्न किंवा काढलेली एक शंका ती अशी की डॉक्टर, लॅक्टोज इनटॉलरन्सचं काय? आम्हाला लॅक्टोज इनटॉलरन्स आहे. जनरली बऱ्याच वेळा माझ्याकडे पेशंट जेव्हा येतात तेव्हा ते काळजीच्या सुरात आणि बहुतांश वेळा कौतुकाच्या सुरात असं सांगतात की डॉक्टर, मला तर लॅक्टोज इनटॉलरन्स आहे, मला काही दूध घेता येत नाही. आता हा लॅक्टोज इनटॉलरन्स हा नेमका काय प्रकार आहे हे सोप्या पद्धतीने आपण समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं आधी आपण बघूयात की याच्यामध्ये लक्षणं काय काय दिसतात. तर याच्यामध्ये जेव्हा तुम्ही दूध किंवा दुधाचे कुठले पदार्थ घेता, आता याच्यामध्ये तुपाचा समावेश नाही बरं का, कारण तुपामध्ये लॅक्टोज ही शर्करा नसते. तर जेव्हा दूध किंवा दुधाचे पदार्थ आपण घेतो तेव्हा काय होतं, किंवा ज्यांना लॅक्टोज इनटॉलरन्स आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी जर दूध किंवा दुधाचे पदार्थ घेतले तर काय होतं, तर त्यांना एकतर पोट फुगतं किंवा पोटात दुखायला लागतं किंवा मळमळ होते किंवा उलटी होते, जुलाब होतो, गॅस होते, थोडंसं डिस्कम्फर्ट होतो किंवा पोटात गुडगुड आवाज यायला लागतो. आणि यालाच जनरली हीच सगळी सिम्पटम असतात, याला लॅक्टोज इनटॉलरन्स असं म्हणतात. आता काही रुग्णांमध्ये थोडंसं अजून जास्त त्रास होण्याची शक्यता असते, परंतु जनरल जी आहेत ही लक्षणं असतात. आता मला सांगा, हे फक्त असं दूध आणि दुधाचे पदार्थ खाल्लं तरच होतं का? बहुतांश वेळा असंही दिसतं ना की एखाद्या आपण एखादा पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ला किंवा एखादा पदार्थ आवडलाय म्हणून तो अतिप्रमाणात खाल्लाय किंवा कुठेतरी बाहेर जेवण झालंय आणि त्याच्यानंतर आपल्याला असे काही त्रास होत नाही का? तर बऱ्याच वेळेला आपल्याला असे त्रास होत असतात. आता स्पेसिफिकली दूध घेतल्यानंतर हा त्रास का होतो? तर आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की दूध हे पचायला जड आहे. याचा अर्थ काय झाला, किंवा आपण मॉडर्न सायन्सच्या दृष्टिकोनातून विचार करू की जेव्हा लॅक्टोज इनटॉलरन्स आहे तेव्हा नेमकं काय आहे? तर बघा, दुधामध्ये एक साखर असते ज्या जी दुधाला गोडी देते, तर त्या साखरेचं नाव आहे लॅक्टोज. जसं फळामध्ये फ्रक्टोज असतं किंवा ऊसामध्ये सुक्रोज असतं, तसंच दुधामध्ये लॅक्टोज नावाची एक शर्करा साखर असते. आता ही साखर आपल्याला पचत नाही. आता ही साखर पचवण्याचं काम कोण करतंय? तर ही साखर पचवण्याचं काम लॅक्टेज नावाचं एक एन्झाईम करते. मग तिथे ते एन्झाईम कमी पडत असतं. म्हणजे काय कमी पडत असतं? तर आयुर्वेद शास्त्राच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर तिथे तुमचा अग्नी कमी पडत असतो. तुम्हाला अग्निमांद्य आहे आणि जर अग्नी कमी असेल, पचनशक्ती वीक असेल, तर दुधासारखा जड पदार्थ घेतल्यानंतर पोट दुखणं, पोट फुगणं, उलटी होणं, जुलाब होणं, मळमळ होणं हे अगदी साहजिक आहे. मग याचा इतका बाऊ करून की नाही मला लॅक्टोज इनटॉलरन्स आहे, हा काही तुमचा मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट नाही आहे की तुम्ही जन्माला आल्या आल्याच तुम्हाला आता लॅक्टोज इनटॉलरन्स होता आणि ह्या बाळाला किंवा ह्या व्यक्तीला आता इथून पुढे कधीच दूध चालणार नाही, असं काही नाही आहे. कारण तुम्ही लहानपणी दूध पिले, बऱ्याच जणांनी ज्यांना आत्ता लॅक्टोज इनटॉलरन्स आहे, लहानपणी तुम्ही दूध पिलंय का? नक्कीच पिलेलं आहे. आईचं दूध पिलेलं आहे का? नक्कीच पिलेलं आहे. आता आईच्या दुधातही लॅक्टोज होतंच ना, ते तर आपण पचवलंय. मग आता असं काय झालं की आपल्याला आता त्या लॅक्टोज इनटॉलरन्स निर्माण झाला? याचाच अर्थ हा काही तुमच्या प्रकृतीतः, ज्याला मी मगाशी इनबिल्ट असा डिफेक्ट नाही, तर तुमचा आत्ता अग्निमंद झालेला आहे, तुमची आत्ता पचनशक्ती मंदावलेली आहे आणि म्हणून तुम्हाला दूध आणि दुधाचे पदार्थ, मग पनीर असेल, श्रीखंड असेल, दही असेल, सगळे जड पदार्थ आहेत, हे चालत नाही आहेत, तुम्ही ते पचवू शकत नाही आहेत. त्याला फार असं अगदी लॅक्टोज इंटॉलरन्सच आहे वगैरे म्हणण्याची गरज नाही. खरं तर तुमचा अग्नी कमी आहे, तो तुम्ही जर वाढवला, तुमची पचनशक्ती सुधरवली, स समजा तुम्हाला काही I B S किंवा कोलायटिस सारखे आजार असतील ते जर दुरुस्त केले आणि ते दुरुस्त होतात तर निश्चितपणे हा लॅक्टोज इंटॉलरन्ससुद्धा दुरुस्त होऊ शकतो. हा अतिशय काही केसेसमध्ये ज्यांची पचनशक्ती एखाद्या तापानंतर किंवा काही घटनेनंतर खूपच मंदावलेली आहे, ती आता सुधारूच शकत नाही, त्यांचा लॅक्टोज इंटॉलरन्स कदाचित बरा होणार नाही, पण मला खात्री आहे की नव्वद टक्केपेक्षा जास्त लोकांना दूध आत्ता चालत नसेल तर त्यांनी जर त्यांचा अग्नी सुधरवला, त्यांची पचनशक्ती सुधरवली तर निश्चितपणे अमृतासमान लाभकारी असं हे दूध त्यांनासुद्धा ते सुद्धा घेऊ शकतात. त्यामुळे फार लॅक्टोज इंटॉलरन्सचा बाऊ करण्याची गरज नाही. उलट लॅक्टोज इंटॉलरन्स असणं हे एक निदर्शक आहे की आपण आपल्या पचनशक्तीवर, आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर आता काम केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला जड पदार्थ, दुधाचे पदार्थ हे पचायला सुरुवात होईल. तर असो, तर हे होतं लॅक्टोज इंटॉलरन्स ह्याविषयी. तर हे होते काही महत्त्वाचे आजार किंवा महत्त्वाच्या अशा काही अवस्था की ज्याच्यामध्ये आयुर्वेद असं सांगतोय की दूध पिणं टाळलं पाहिजे. इथे एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे अग्निमांद्य. म्हणजे जर तुमचा अग्निमंद असेल, थोडक्यात तुमची पचनशक्ती जर मंदावलेली असेल तर अशा वेळी दूध टाळायचे. बाकी ओव्हरऑल ह्या अवस्थांमधून लवकरात लवकर बाहेर पडावं आणि आपल्या शरीराच्या संपूर्ण आरोग्यासाठी अमृतासमान असं लाभकारी दूध प्यायला सुरुवात करावी. असो, दूध कसं प्यावं, दूध कशाबरोबर प्यावं, कशाबरोबर पिऊ नये या संदर्भात सुद्धा काही व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत, ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, नक्की पहा. आणि हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला नक्की कळवा. ह्या व्हिडिओच्या बाबतीत काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनल चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.